नमस्कार. आज आपण एका मोठ्या फसवणुकीबद्दल बोलणार आहोत. म्हणजे ऐकून खरंच धक्का बसेल.
हो, बनावट वेबसाईट्स वापरून चक्क 1 कोटी रुपयांचा गंडा घालण्यात आलाय.
1 कोटी! आणि हे सगळं सायबर गुन्हेगारीच्या माध्यमातून.
अगदी. हे प्रकरण म्हणजे सायबर गुन्हेगार किती नियोजनबद्ध असू शकतात याचं एक उदाहरणच आहे. म्हणजे बनावट कार डीलरशिप वेबसाईट्सच्या जाळ्यात एका व्यक्तीला अडकवलं गेलं.
बरोबर. आणि यात पाटण्यातून एकाला अटक पण झालीय. तर आज आपण एका बातमीच्या आधारे हे सगळं नेमकं काय आहे, हो, आणि मुख्य म्हणजे यातून आपल्याला काय शिकायला मिळतं, हे सगळं जरा सविस्तर बघूया.
हे घोटाळे कसे होतात? तर सुरुवात करूया यांच्या कामाच्या पद्धतीपासून. हे लोक करतात तरी काय?
हो ना, म्हणजे हे काय करतात की मोठमोठ्या ज्या नामांकित ऑटोमोबाईल कंपन्या आहेत ना, त्यांच्या वेबसाईट्सची अगदी हुबेहूब, म्हणजे सेम टू सेम नक्कल तयार करतात. आणि मग जे लोक या कंपन्यांची फ्रँचायझी किंवा डीलरशिप घेऊ इच्छितात त्यांनाच टार्गेट केलं जातं.
म्हणजे अगदी विश्वासार्ह नावांचा वापर करून लोकांना फसवलं जातंय.
एक्झॅक्टली.
आणि लोकांना जाळ्यात ओढायची पद्धत पण म्हणजे खूप विचारपूर्वक असते. ह्या ज्या बनावट वेबसाईट्स आहेत ना, त्यांची जाहिरात सर्च इंजिनवर आणि सोशल मीडियावर करतात. आता अनेकदा काय होतं, लोक सर्च रिझल्ट्सवर किंवा जाहिरातींवर पटकन विश्वास ठेवतात.
बरोबर आहे.
मग जेव्हा कोणी चौकशीसाठी संपर्क साधतं, तेव्हा त्यांना रजिस्ट्रेशन फी किंवा सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून मोठी रक्कम भरायला सांगतात.
आणि इथे एक महत्वाचा मुद्दा आहे बहुतेक, म्हणजे हे लोक ना तात्काळ निर्णय घ्यायला दबाव टाकतात.
अगदी. ऑफर लिमिटेड आहे, लवकर अर्ज करा, डिस्काउंट मिळेल, असं काहीतरी सांगून लोकांना घाई करायला लावतात.
मग लोक बिचारे नीट पडताळणी न करताच पैसे पाठवून देतात.
हो, आणि एकदा का पैसे आले की ते लगेच अनेक वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये फिरवले जातात.
अच्छा, म्हणजे ट्रॅक करणं कठीण व्हावं म्हणून.
बरोबर, जेणेकरून पोलिसांना किंवा तपास यंत्रणांना माग काढणं कठीण जातं आणि मग हे पैसे काढून घेतले जातात.
अरे बापरे, ऐकूनच अंगावर काटा येतोय. आता आपण या स्पेसिफिक प्रकरणावर येऊया. लखनऊ सायबर क्राइम पोलिसांचा तपास.
हो, 19 जुलैला एका व्यक्तीने तक्रार केली. त्याची कार डीलरशिप मिळवण्याच्या नावाखाली 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त फसवणूक झाली होती.
1 कोटीपेक्षा जास्त.
हो, आणि याच तपासात मग राहुल कुमार नावाच्या पाटण्यात राहणाऱ्या एका 33 वर्षांच्या व्यक्तीला अटक झाली.
पण या राहुल कुमारबद्दल काय माहिती आहे? म्हणजे याचा काही बॅकग्राऊंड आहे का गुन्हेगारीचा?
नाही, विशेष म्हणजे त्याचा याआधी कोणताही गुन्हेगारी रेकॉर्ड नाहीये. तो खरं तर आर्थिक अडचणीत होता म्हणे.
अच्छा.
हो, त्याच्या पत्नीच्या आजारपणावर बराच खर्च होत होता आणि तो पूर्वी एका शिक्षण संस्थेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा.
मग तो इतक्या मोठ्या घोटाळ्यात कसा काय सामील झाला?
त्याला नितीश नावाच्या त्याच्या एका ओळखीच्या व्यक्तीने म्हणजे पैशांचं आमिष दाखवण्यात ओढलं.
पण त्याच्याकडून काय करून घेतलं गेलं ते महत्वाचं आहे.
काय केलं गेलं?
हा, नितीश आणि त्याचे साथीदार अभय आणि जितेंद्र म्हणून आहेत नवादाचे. त्यांनी राहुलच्या आधार आणि पॅन कार्डचा वापर केला.
अरे देवा!
हो, त्याच्या नावावर बँक खाती उघडली आणि फसवणुकीतून आलेले पैसे मग याच खात्यांमधनं फिरवले गेले.
म्हणजे राहुलने हे कबूल केले?
हो, राहुलने कबूल केलंय की पैशांच्या बदल्यात त्याने त्यांच्या सांगण्यावरून अनेक चेकवर सह्या केल्या होत्या. म्हणजे तो एक प्रकारे या मोठ्या नेटवर्कचा फक्त एक चेहरा बनला, एक छोटा मासा.
म्हणजे त्याच्या वैयक्तिक माहितीचा, डॉक्युमेंट्सचा सरळ सरळ गैरवापर झाला.
अगदी. आणि पोलीस अजून तपास करतायतच. राहुलकडून जो मोबाईल फोन जप्त केलाय त्यातून आणखी माहिती मिळण्याची शक्यता आहे. पोलीस आता या टोळीच्या मुख्य सूत्रधारांना आणि इतर सदस्यांना शोधत आहेत, जे या बनावट वेबसाईट्स चालवत होते, पैशांचे व्यवहार सांभाळत होते.
हे नेटवर्क खूप मोठं दिसते.
हो, पोलिसांचंही तेच म्हणणं आहे की हे एक मोठं नेटवर्क आहे आणि त्यांनी डिजिटल प्लॅटफॉर्म्स आणि पेमेंट सिस्टम्समधल्या काही त्रुटींचा, म्हणजे काय म्हणतात त्याला, लूप होल्सचा फायदा घेतला आहे.
त्रुटी म्हणजे नेमकं काय? कोणत्या प्रकारच्या त्रुटी असू शकतात या?
म्हणजे बघ, अनेक गोष्टी असू शकतात यात. उदाहरणार्थ, बनावट कागदपत्रांच्या आधारे बँक खाती उघडणं किती सोपं आहे आपल्याकडे.
किंवा
हो, पैसे एका खात्यातून दुसऱ्या खात्यात इतक्या जलद गतीने फिरवता येतात की त्यांचा माग काढणं तपास यंत्रणांसाठी एक आव्हान बनतं. अशा ज्या सिस्टममधल्या कमजोर बाजू आहेत ना, अगदी.
त्याचाच हे फायदा घेतात. हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट तर नक्की आहे, ऑनलाईन जगात खूप म्हणजे खूप सावध राहायला हवं.
बरोबर.
पोलिसांनी पण लोकांना सल्ला दिला आहे की कोणतीही फ्रँचायझी किंवा डीलरशिपची संधी आली तर थेट कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊनच खात्री करा.
हो, सर्च इंजिनवर दिसणाऱ्या जाहिराती किंवा सोशल मीडियावरच्या आकर्षक ऑफर्सवर लगेच विश्वास ठेवू नका. आधी नीट पडताळणी करा.
अगदी.
हे घोटाळे किती आधुनिक आणि किती प्लॅन करून केले जातात हे यातून स्पष्ट दिसतंय.
आणि हेही कळतं की यात अगदी छोट्या भूमिकेत अडकलेल्या व्यक्तीच्या पर्सनल इन्फॉर्मेशनचा किती मोठ्या लेव्हलवर गैरवापर होऊ शकतो.
बरोबर. डिजिटल जग आपल्याला संधी नक्की देतं, पण त्याचबरोबर धोकेही खूप वाढले आहेत.
त्यामुळे ऑनलाईन आर्थिक व्यवहार करताना किंवा अशा संधी शोधताना डोळे उघडे ठेवणं खूप गरजेचं आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. पोलीस ज्या डिजिटल प्लॅटफॉर्म आणि पेमेंट सिस्टीममधील त्रुटींचा उल्लेख करतायत, त्या नेमक्या काय असू शकतील? म्हणजे ठीक आहे, बनावट खाती उघडणं सोपं आहे, पैसे जलद हलवता येतात, पण या पलीकडे आणखी कोणत्या कमजोर दुव्यांचा वापर हे सायबर गुन्हेगार करत असतील, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.